तुम्ही देशातल्या अनेक क्रांतिकाऱ्यांना दुष्काळ, प्रशासनाच्या निषेधार्थ आणि राजकीय मुद्द्यांवर समाजासाठी झटताना बघितलं असेल, पण आता एका समाजसेवकाने गावकऱ्यांच्या हक्कांसाठी jalsamdhi आंदोलन केलं आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बदलत जाणाऱ्या या समाजात आजही क्रांतिकारी विचार आणि समाज कल्याणाचं धोरण घेऊन जगणारे काही लोक शिल्लक आहेतच आणि ही गोष्ट त्याच समाजसेवकाची आहे. Buldhana जिल्ह्यातले विनोद पवार यांनी गावकऱ्यांना कमी मोबदला मिळाला, वचन दिलेले प्लॉट्स उशिरा मिळाले, दोन हजार सोळा मधला मोबदला अपुरा होता आणि नवीन गावठाणातील काम ठेकेदारांनी अधिकाऱ्यांच्या संमतीने निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप प्रशासनावर केला होता. गावकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी jalsamdhi आंदोलनाची हाक दिली. जिगाव प्रकल्पाजवळ पूर्णा नदीच्या काठावर हे आंदोलन चालू होतं. प्रशासनाने अधिकारी आणि आंदोलक यांच्यात चर्चा सुरू असतानाच विनोद पवार यांनी पूर्णा नदीत उडी मारली. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. याची व्हिडिओ रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल होते. त्यांना पोहता येत नाही हे त्यांनी नमूद केलं होतं, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. त्यांचा शोध घेण्यासाठी एनडीआरएफ पथकाने शोध मोहीम सुरू केली आणि तब्बल तीस तासांनी म्हणजे सोळा ऑगस्टला विनोद यांचा मृतदेह मलकापूर जवळ सापडला. आंदोलनावेळी त्यांना वाचवण्यासाठी यंत्रणा उपलब्ध नव्हती, हा प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे असा आरोप विनोद यांच्या मुलांनी केलाय. ह्याच प्रशासनाच्या ढिम्मपणामुळे अजून किती निष्पाप लोकांचा बळी जाणार आहे हा प्रश्न गावकऱ्यांसमोर उपस्थित झालाय.